नमस्कार भावांनो, रायगड जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre 84वर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल.
स्वागत आणि सन्मान होतोय. धन्यवाद सन्माननीय गणेशजी भोईर. आजच्या स्पर्धेसाठी उपस्थित राहिलेले हे ग्रामपंचायतवरती पंच निकेश मगर, रणजित तुंडुले आणि तुषार पाटील, अनिल राऊत. आपण दोनचा ताबा घ्या. क्रीडांगण क्रमांक 2 वरती त्या ठिकाणी संघ उपस्थित झालेले आहेत. आपण 2 वरती चला. 4-2 असा गुणफलक. क्रीडांगण क्रमांक 1 वरचा मॅच पानवादेवी रायवाडी विरुद्ध श्री विठ्ठल कोपरपाडा यामध्ये पहिला हप्ता मॅच सुरू आहे. पहिल्या सत्रामधला मॅच सुरू आहे. तर 2 वरती आपण बघतोय दोन्ही संघ उपस्थित झाले. 2 वरती पुढील सामना जो आपण बघतोय विनायक देवला विरुद्ध जय हनुमान सानुगोटी हा सामना सुरू होईल. 1 वरती पुढील सामना, 1 वरती पुढील सामना पहिल्या फेरीचा अंतिम सामना मातृछाया गोंडूस विरुद्ध श्रीराम कमलपाडा. क्रीडांगण क्रमांक 1 वरती पुढील सामना मातृछाया गोंडूस विरुद्ध श्रीराम कमलपाडा या दोन्ही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे आणि पहिल्या फेरीचा अंतिम सामना आहे याची आपण नोंद घ्यायची आहे. 2 वरती 3 वरती आपण मनोज घरतला पाहत होतो. प्रौढ संघाचा हा खेळाडू आज या संघामधून खेळतोय आणि पहिल्याच रेड वरती गुणांची कमाई करून तो आपल्या प्रांगणामध्ये परतलाय. पहिला हप्ता खेळ संपलाय आणि 6-3 असा गुणफलक आपण बघतोय. क्रीडांगण क्रमांक 1 वरचा मॅच.
बोल ग. कबड्डी सामने बघतोय 4 नंबर. का काय आलं?
क्रीडांगण क्रमांक 1 वरती पुढील मॅच मातृछाया कोंडोस विरुद्ध श्रीराम कबरवाडा हा सामना पहिल्या फेरीचा अंतिम सामना असणार आहे. त्यानंतर दुसऱ्या फेरीला सुरुवात होईल, याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. 6-3 अर्थात जो खेळतो बैरोली संघाचा, अर्थात दत्तप्रसाद बैरोली संघामधून मनोज घरत खेळतोय आणि तो आज या संघामध्ये आहे. आज पंचक्रोशीचे संघ या स्पर्धेमध्ये नाहीये, परंतु 32चा लॉट संपूर्ण पूर्ण झालेला आहे. परंतु काही खेळाडू आज मोठ्या मोठ्या संघामधून खेळतात, हे अलिबाग रेव्हर्स पंचक्रोशीचे भाग्य आहे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती सामना सुरू होतोय सहानुभूती विरुद्ध विनायक देवलांग. सहानुभूतीच्या प्रांगणामध्ये आपण बघतोय या ठिकाणी रायडर रेड वरती आला होता, मात्र रिक्त हाताने परतलाय. 4-6 चा गुणफलक, 1 वरचा मॅच. केदारलालचा संघ आपण बघतोय 6 गुणांवरती आहे, 4 गुणांवरती श्री विठ्ठल कोपरपाडा. केदारलाल रेड वरती आलाय, 7च्या डिफेन्स मध्ये रेड करतोय Kedarlal, right handed raider, bonus one आहे आणि अशा वेळेस केदारलालची raid.
काय माहिती नाही.
Right to left raid मात्र त्या ठिकाणी थोडस निसटतोय, पडतोय, रिक्त हाताने परतलाय. संयमी रेड होती केदारलालची आणि तो रिक्त हाताने परतलाय, खाली हात परतलाय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी श्री विठ्ठल कोपरपाडा संघाचा रायडर. क्रीडांगण क्रमांक 2 वरती बॅक होल्ड केलाय, जबरदस्त बॅक होल्ड त्या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघ विनायक देवलांग या संघाने बॅक होल्ड केला होता. लेफ्ट राईट कॉर्नर वरती जो डिफेन्स आहे त्याने बॅक होल्ड केला होता. पुन्हा एकदा संकेत बांधकर रेड वरती आहे. तिकडे मल्टी पॉइंट रेड होतोय, 2 वरती multi point raid, super raid. 2 वरती 4 गुणांची कमाई केली, सुपर रेड.
जय हनुमान सानगोटे विरुद्ध विनायक दिवलांग असा सामना क्रीडांगण क्रमांक 2 वरती चालू आहे. विनायक दिवलांग तर 3 वरती मनोज खरत रेड वरती आहेत. मनोज यावेळेस पुन्हा एकदा मल्टी पॉइंट रेड घेतोय. मनोज खरतची मल्टी पॉइंट रेड, सुंदर डिफेन्स यावेळेस आपण बघतोय. रायवाडी संघाचं डिफेन्स चांगलं होतंय. अगदी संयमी रेड आहे. 4 गुणांची मजबूत आघाडी दुसऱ्या हाफमध्ये आपण पाहतोय ती रायवाडी संघ आणि त्यामुळे टाइमपास रेड, संयमी रेड त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी अर्थात श्री विठ्ठल कोपरपाडा संघाचा रेडर आक्रमक रेड करावी लागेल थोडीशी. या ठिकाणी कोपरपाडा संघ बॅकफूट वरती आहे. रनिंग किक मारण्याचा प्रयत्न, जबरदस्त कंट्रोल, मात्र पॉइंट प्राप्त होत नाहीये. रिक्त हाताने परततोय.
क्रीडांगण क्रमांक 2 वरती पुढील सामना मंथन सगरे मध्ये. क्रमांक 1 वरती मार्गस्थ व्हायचा आहे. क्रीडांगण क्रमांक 1 वरती मार्गस्थ व्हा. मातृछाया कोंडूस विरुद्ध श्रीराम कमलपाडा. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं आहेत. आपण क्रीडांगण क्रमांक 1 साठी मार्गस्थ व्हा. मातृछाया कोंडूस विरुद्ध श्रीराम कमलपाडा आपण मार्गस्थ व्हा. क्रीडांगण क्रमांक 2 वरती नूतन म्हसोबा पेझारी विरुद्ध जय मल्हार कोंडूस. क्रीडांगण क्रमांक 3 वरती नवकिरण भेंडखळ विरुद्ध कमलेश्वर सुतारपाडा आणि क्रीडांगण क्रमांक 4 वरती दर्यावरती नागाव बंदर विरुद्ध विघ्नहर्ता शहापूर. आणि त्याचबरोबर डिफेन्स आपण बघितलं ते पांडवादेवी रायवाडी संघाचं. अँकल होल्ड फसला आहे विराज राणेचा, अँकल होल्ड फसतोय आणि एक गुणाची कमाई करून रायडर आपल्या प्रांगणामध्ये परतलाय, कोर्टवरती परतलाय. गुणफलक आपण बघतोय 9-11, मात्र 2 गुणांची आघाडी आहे. अत्यंत अटीतटीचा मॅच. 2 वरती सुंदर डिफेन्स होतोय. जय हनुमान सानगोटी संघाकडून सुंदर डिफेन्स होतोय. निलेश म्हात्रे उचेडे, निलेश म्हात्रे उचेडे आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आपला मान सन्मान स्वीकार करायचा आहे. निलेश म्हात्रे उचेडे आपण व्यासपीठावरती या. निलेश म्हात्रे उचेडे, निलेश म्हात्रे उचेडे आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे, विराजमान व्हायचं आहे. राजेंद्र म्हात्रे, सन्माननीय राजेंद्र म्हात्रे उचेडे आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
धन्यवाद. सन्मान्य राजेंद्र म्हात्रे व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद. क्रीडांगण क्रमांक 3 वरती सामना संपलाय. क्रीडांगण क्रमांक 3 वरती सामना संपतोय. त्या ठिकाणी विरुद्ध कमलेश्वर सुतारपाडा आपण त्वरित चला, सामना संपलेला आहे. आणि 1 वरती मातृछाया कोरडूस आणि श्रीराम कबलपाडा आपण 1 वरती मार्गस्थ व्हायचा आहे. 10-11 अत्यंत अटीतटीचा मॅच, रोमहर्षक मॅच. प्रमोद पाटील यांना विनंती करतोय आपण राजेंद्र पाटील यांचं स्वागत करायचं आहे. संकेत बांदकरचा जबरदस्त डिफेन्स अप्रतिम. 12-10 अशा 2 गुणांनी सामना जिंकलाय संकेत बांदकरच्या या जबरदस्त डिफेन्सने. 12-10 अशा 2 फरकाने, 2 गुणांच्या फरकाने हा मॅच जिंकलाय तो राहिलाय. त्या ठिकाणी मातृछाया कोरडूस आणि श्रीराम कबलपाडा आपण चला. क्रीडांगण क्रमांक 4 वरती, क्रीडांगण क्रमांक 3 वरती जय बजरंग बेरी विरुद्ध गजानन स्पोर्ट्स शहापूर या सामन्यामध्ये जय बजरंग बेरी हा संघ 13 गुणांनी विजयी ठरलाय. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि पराभूत संघाचं कौतुक. क्रीडांगण क्रमांक 1 वरती सामना संपला. पांडवादेवी रायवाडी विरुद्ध श्री विठ्ठल कोपरपाडा या सामन्यामध्ये पांडवादेवी कौतुक श्री विठ्ठल कोपरपाडा संघाचं. चला क्रीडांगण क्रमांक 1 वरती मातृछाया कोरडूस विरुद्ध श्रीराम कबलपाडा. क्रीडांगण क्रमांक 3 वरती नवकिरण बेडकर विरुद्ध कमलेश्वर सुतारपाडा. आपण 3 वरती चला. मैदान खाली विनाविलंब आपापल्या मैदानावरती आपण ताबा घ्यायचा आहे. जय हनुमान वायशेत, जय हनुमान वायशेतचे जे खेळाडू आहेत म्हणजे आता खेळतात त्या सर्व खेळाडूंना विनंती आहे आपण व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. जय हनुमान क्रीडा मंडळ वायशेत चे सर्व खेळाडू या व्यायामशाळेत यायचं आहे. जय हनुमान क्रीडा मंडळ वायशेतचे चला जय हनुमान वायशेतचे खेळाडू आपण लगेच व्यायामशाळेत यायचं आहे. त्या ठिकाणी आपले ज्येष्ठ सर्व आपली वाट बघतात, आपण तिकडे चला. चला 7 गुणांची आघाडी आहे जे ते आपण पाहतोय. सामना सुरू आहे. 3 वर्षा प्रेक्षकांच्या माहितीसाठी त्या ठिकाणी जय हनुमान सानुगुडी विरुद्ध विनायक देवनार. विनायक देवनार या संघाने आघाडी झडून घेतली आहे सानुगुडीच्या विरुद्ध.
जास्त वेळ तिथे गुणफलक आपण बघतोय 16-8 असं आहे. सौरभ तुंतुणेची रेड, सावंतवाडी संघाचा सौरभ तुंतुणे एक आघाडीचा रायडर, क्रमांक 1 चा रायडर सौरभ रेड, सौरभ कोर्टच्या बाहेर जातोय.
17च्या 19 कर.
चला एक वरती ऑफिशियल, एक वरती दोन्ही संघ उपस्थित होतात. एक वरती जे पंच आपण दिलेले आहेत त्या संदेश वर्तक सर, महेंद्र नाईक, अभिजित पाटील आणि अवधूत म्हात्रे आपण क्रीडांगण क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे. संदेश वर्तक, महेंद्रजी नाईक, अभिजितजी पाटील आणि अवधूतजी म्हात्रे दोन्ही संघ उपस्थित झाले. आपण विनाविलंब क्रीडांगणावरती या. चला 3 वरती दोन्ही संघ उपस्थित नाही आहेत. 3 वरती सामना सुरू होतोय. अर्थात 3 वरती ज्या संघाला कॉल केलेला आहे नवकिरण मेडिकल विरुद्ध हे दोन्ही संघ क्रीडांगण क्रमांक 3 वरती उपस्थित नाही आहेत. आपल्यासाठी शेवटची 3 मिनिटं, क्रीडांगण क्रमांक 3 वरती शेवटची 3 मिनिटं, नवकिरण मेडिकल विरुद्ध कमलेश्वर सुतारपाडा. मातृछाया कोंडूस संघ क्रीडांगण क्रमांक 1 वरती आपण खेळताना आपण बघतोय, जेथे श्रीराम कमलपाडा विरुद्ध मातृछाया कोंडूस अज्ञात औसेकरचा संघ आता क्रीडांगण क्रमांक 1 वरती असेल तो मातृछाया कोंडूस आहे. कल्याण हाके, इम्रान शेख, पवन कांबळे, सूरज जाधव, शिवकुमार निलंगे आणि कमल सिंग आपण लगेच व्यायामशाळेत यायचं आहे. कल्याण हाके, इम्रान शेख, पवन कांबळे, सूरज जाधव, शिवकुमार निलंगे आणि कमल सिंग आपण त्वरित व्यायामशाळेत या. चला क्रीडांगण क्रमांक 4 वरती सामना संपलाय. क्रीडांगण क्रमांक.